आपले emotions, आपल्या मनातल्या भावना आपल्याला काही सांगण्याचा प्रयत्न करत असतात. ते नेमकं काय सांगतायत हे जर आपण समजून घेतलं ना, तर खूप गोष्टी सोप्या होतात. जसं जर तुम्ही खूप राग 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 करत असाल, याचा अर्थ तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी बदल होणं अपेक्षित आहे. जर तुम्हाला ईर्षा हा भाव मनात येत असेल, जेलस फील करत असाल, याचा अर्थ ज्या गोष्टीसाठी तुम्ही जेलस फील करताय ते तुम्हाला आयुष्यात मिळवायचं आहे, ते तुम्हाला हवं आहे आणि त्यासाठी तुम्ही स्वतःला प्रेरित करायला पाहिजे, त्यापासून स्वतःला इन्स्पायर करायला पाहिजे आणि ती गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहायला पाहिजे. जर तुम्ही स्वतःला दोष देत असाल, याचा अर्थ तुम्ही आयुष्यात अशी कुठली तरी गोष्ट केलेली आहे जी तुमच्या व्हॅल्यूजबरोबर, तुमच्या मूल्यांबरोबर मॅच होत नाही आहे आणि त्यामुळे तुम्ही स्वतःला दोष देत आहात, गिल्ट फील करत आहात. आणि जर तुम्हाला भीती वाटत असेल तर याचा अर्थ फार सिम्पल आहे, आपण काहीतरी असं आहे आपल्याकडे स्ट्रेंथ जी आपण समोर आणत नाही आहे, ती आपण हाईड करून ठेवलेली आहे, तर ती शोधायला पाहिजे, ती जवळनं पाहायला पाहिजे की आपण आपली कुठली ताकद आहे ज्याला आपण ट्रायच केलं नाही आहे, तर ती आजमावायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा तुम्हाला असं वाटतं की मी स्टक झालो आहे, मी अडकलो आहे, याचा अर्थ आता इथनं मूव्ह ऑन होण्याची गरज आहे, आता आयुष्यामध्ये नवीन मार्ग शोधायला पाहिजे, हे ते इंडिकेट करत असतं. बघा, या भावनांचा जर असा मनापासून विचार कराल तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लगेच सापडेल. पटतंयनाराव? मग फॉलो करा रेडिओ सिटी मराठीला.